चला जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या फक्त 10 मिनिटात. या चॅनेलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आजच करा.
साठी हे मुंबईच आहे. बॉम्बेचं नाव मुंबई करण्यामागे भाजपचा मोठा वाटा आहे. आयआयटी बॉम्बेचं आयआयटी मुंबई नाव करावं अशी विनंती पंतप्रधानांना करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी मतदारांना भरघोस निधी देण्याचे आश्वासन दिले असले तरी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शिक्कामोर्तब केल्यावर त्याला अंतिम मंजुरी मिळते. ही खरी अडचण आहे. त्यामुळेच प्रत्येकाला मुख्यमंत्री होण्याची इच्छा असते, नाहीतर सगळेच अर्थमंत्री होण्याचा हट्ट धरून बसले असते, असं विधान सुधीर मुनगंटीवार यांनी केलं आहे. मालेगाव नगरपंचायतीत आमचे उमेदवार निवडून द्या. जर तुम्ही काट मारली तर मीही काट मारणार. तुमच्या हातात मताचा अधिकार आहे तर माझ्या हातात निधीचा अधिकार आहे, असं विधान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वी केलं होतं. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांकडून करण्यात येणाऱ्या कर्जाच्या वसुलीला एक वर्ष स्थगिती देण्यात आली आहे. पूर परिस्थितीमुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने हा निर्णय घेतला आहे. भारताला 2030च्या राष्ट्रकुल खेळांचे यजमानपद देण्यात आले आहे. यासाठी अहमदाबाद शहराची निवड करण्यात आली आहे. तब्बल 20 वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर भारताला पुन्हा एकदा राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धांचे यजमानपद मिळाले आहे. दक्षिण मुंबईहून पालघरपर्यंत नॉनस्टॉप पोहोचण्यासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या उत्तन विरार सागरी सेतूच्या प्रकल्पाला राज्य सरकारने मान्यता दिली आहे. या प्रकल्पाअंतर्गत मरीन ड्राईव्ह ते पालघर 120 किलोमीटरच्या कोस्टल कॉरिडॉरची उभारणी केली जाणार आहे. त्याचा भाग असलेला उत्तन विरार हा सागरी सेतू थेट मुंबई दिल्ली एक्सप्रेसवेवरून वाढवण बंदराला जोडला जाणार आहे. त्यामुळे वाढवण बरोबरच गुजरात आणि दिल्लीवरून येणाऱ्या वाहनांना विना अडथळा थेट दक्षिण मुंबईला पोहोचणे शक्य होणार आहे. हल्ली कामांवर मतं मागितली जात नाहीत, मी पैसे देईन, निधी देईन असे सांगितले जाते. ही काही चांगली गोष्ट नाही. अर्थकारण आणून निवडणुका जिंकायचा हाच दृष्टिकोन असेल तर त्यावर भाष्य न केलेलं बरं, असं विधान शरद पवार यांनी केलं असून अजित पवारांना टोला लगावल्याचं बोललं जात आहे. संतोष बांगर यांनी एकनाथ शिंदे गटात सामील होण्यासाठी 50 कोटी रुपये घेतले असल्याचा दावा आमदार तानाजी मुटकुळे यांनी केला आहे. त्यांनी केलेल्या या दाव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते राम खाडे यांच्यावर 10 ते 15 जणांनी धारदार शस्त्रांनी हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. अहिल्यानगर बीड जिल्ह्याच्या सीमेलगत मांदगाव जवळ हा हल्ला करण्यात आलाय. यामध्ये राम खाडे गंभीर जखमी झाले असल्याची माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भरत शहा यांनी माझे उत्पन्न मोजायला गेला तर तुम्हाला तुमच्या 2 पिढ्या पुरणार नाहीत असं वक्तव्य केलं आहे. त्यांचे हे वक्तव्य सध्या राज्याच्या राजकारणात चांगलंच चर्चेत आहे. राज्यातील गावांचा कायापालट करण्यासाठी राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ग्रामीण भागाचे रूपांतर स्वयंपूर्ण, तंत्रज्ञान सक्षम आणि विकसित करण्याच्या उद्देशाने स्मार्ट व इंटेलिजंट व्हिलेज प्रकल्प राबवण्यात येत आहे. या अंतर्गत पहिल्या टप्प्यात राज्यातील 5 जिल्ह्यांतील 75 गावांची निवड करण्यात आली आहे. त्यानंतर प्रत्येक तालुक्यातील किमान 10 गावांचा या योजनेत समावेश केला जाणार आहे.
उमरगा नगरपालिकेत एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि काँग्रेस यांनी अचानक युती केली असल्याचे समोर आले आहे. या युतीवरून अंबादास दानवे यांनी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेवर कठोर शब्दात टीका केली आहे. या युतीमुळे स्थानिक राजकारणात वाद वाढला असून उमरग्याच्या मतदारांमध्ये गोंधळ व असमाधानी वातावरण निर्माण झालं आहे. सोलापुरातल्या अनगर नगरपंचायत निवडणुकीच्या माध्यमातून राज्यभर चर्चेत आलेल्या उज्ज्वला थिटे यांनी गुरुवारी अधिकृतपणे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. स्वतः अजित पवार यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला. हाँगकाँगमधील तैपो या ठिकाणी 7 बहुमजली इमारतीमध्ये भीषण आग लागल्याची घटना समोर आली आहे. या गंभीर घटनेत आतापर्यंत 44 जणांचा मृत्यू झालाय तर 300 जण बेपत्ता असल्याची माहिती मिळतेय. या घटनेने शहर हादरले असून संपूर्ण शहरात एकच खळबळ उडाली आहे.
उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांची अचानक भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आले आहे. या भेटीमागचं कारण अद्याप अस्पष्ट असले तरी ही भेट निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झाल्याची बोललं जाते. एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी अशी घोषणा उद्धव ठाकरे यांनी केली होती. पण आता निवडणूक तोंडावर आलेली असताना जागा वाटपावरून मोठा पेच निर्माण झाल्याची चर्चा रंगते. अशातच ही भेट त्यासाठीच आहे की काय असं देखील बोललं जातंय. राज्यातील 246 नगरपालिका व 42 नगरपंचायतींच्या सदस्यपदासाठी आणि थेट नगराध्यक्ष पदाच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी 2 डिसेंबरला मतदान होणार असून मंगळवारी 2 डिसेंबरला होत असलेल्या मतदानाच्या वेळेत निवडणूक आयोगाकडून बदल करण्यात आला आहे. त्यानुसार आता 2 डिसेंबरला सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत मतदानाची वेळ असणार आहे. तर मतमोजणी 3 डिसेंबरला सकाळी 10 वाजल्यापासून सुरू होणार आहे.